यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
मोही गावामध्ये आपला गोठा आहे. गोठ्यामध्ये दहा गाई आहेत आपल्या. दहा गाई आहेत. दूध संकलन रोजचं दीडशे ते दोनशे लिटर आहे आणि आपण सोनाई डेअरीला दूधचं पूर्ण संकलन करतो. आपण आपल्या vetrina कंपनीचे भरपूर प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यामध्ये क्लोजअप असेल, BoviGro असेल, बेस्ट काप असेल, हिपग्रो असेल, सर्व प्रोडक्ट आपण क्लोजअप असेल, असे भरपूर प्रोडक्ट आपण वापरलेले आहेत. तुम्ही गाय पाहू शकता, एक नंबर क्वालिटीच्या गाय आहेत आपल्याकडं. कंपनीचा पण रिझल्ट चांगला आहे, कारण आपण एक भरपूर दोन तीन कालवडे आपल्या प्रोडक्टवरती बनवलेले आहेत. चांगला रिझल्ट आहे. कंपनीची ओळख आपले भांगे सर आहेत ना, ते आले होते विजिटसाठी असेच. त्यांनी आपल्याला पहिल्यांदा माहिती दिली होती. त्यावेळेस आपण फक्त लॅक्टेशन म्हणून आपलं जे मिनरल मिक्सचर आहे ते फक्त आपण घेतलं होतं. त्याच्यावरती आपल्याला चांगला रिझल्ट आला. त्यानंतर मग आपण आपल्या इथंच मोही गावामध्ये शॉप आपलं वेटझोनचं चालू झालं. मग वैभव सरांनी आपल्याला माहिती दिली प्रत्येक प्रोडक्टची, की बाबा वार वारसाठी कुठला आहे, हे सगळं प्रोडक्ट आपण वापरलेले आहे वेट्रिनाचे. पहिल्यांदा आपण म्हणजे साध्या पद्धतीने आपलं नुसतं दूधच पाजत होतो. त्यावेळेस ना जेवढी ग्रोथ पाहिजे होती, त्याची वाढ पाहिजे होती, तेवढी तेवढ्या प्रमाणात आपल्याला मिळत नव्हती. ज्यावेळेस BoviGro वापरत नव्हतो आपण त्यावेळेस ना म्हणावी तशी कालवडीची वाढ होत नव्हती, वजन होत नव्हतं तिचं. तेव्हापासून आपण BoviGro वापरतोय तेव्हापासून चांगली वाढ होते कालवडीची, कालवडीचं वजन चांगलं होते आणि कालवडीला भूक जी आहे ती दुधावाटे न भागता त्या औषधामधून हे होऊन ती कवर होते. नाही तर खा चारा खाण्याचे प्रमाण अगोदर चालू केल्यामुळे वासरं फुगीर अशी खराब वासरं तयार होतात. पण BoviGro वापरलं तीन महिन्यानंतर चांगला रिझल्ट आहे. बेस्ट काप वापरल्या म्हणजे गा गायचं जे स्ट्रक्चर आपलं जे म्हणजे कालवडीचं स्ट्रक्चर आहे पूर्णतः स्ट्रक्चर म्हणजे गायची जी बॉडी लँग्वेज आहे किंवा बॉडी जी आहे ती पूर्ण तंदुरुस्त दिसते अशी कालवडीची स्ट्रक्चर पूर्ण तयार होत आहे. चांगलं प्रोडक्ट आहे ते. तर बेस्ट काप वापरल्यानंतर कालवडीची उंची म्हणा, वजन म्हणा चांगला फरक पडला. खाण्याला प जे चारा आहे ते चांगला खात आहे. ज्यावेळेस कालवडीचं पोट सुटतं आहे पूर्ण असं खाली पूर्ण असं म्हणजे जरी आपण BoviGro नाही वापरलं म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला जरी बेस्ट काप जरी वापरलं तरी चांगला रिझल्ट येतोय, कारण पोट जरी पोटाचा घेर मोठा असला तरी ते शेपमध्ये आणते पूर्ण. चांगला प्रोडक्ट आहे. बॉडी स्कोअर पण चांगला होतो. आपण हे ग्रो साधारणतः आठव्या महिन्यापासून चालू केलेलं आहे. ते बाराव्या महिन्यापर्यंत दोन मास तिची जाऊन दिले आपण. नंतर ना ते भरल्यानंतर तिची पिशवीची वाढ चांगली झाली. परत ना गाईला चमक चांगली आली, गाईचं बॉडी स्कोअर चांगला झाला. परत ना आपण मग भरवल्यानंतर गाय गाभण राहण्यास पण मदत कालवड मदत झाली. लॅक्टेशनमुळे कसं आहे, दुधाला वाढ आहे. पहिली गोष्ट दुधाला चांगली वाढ आहे. गायींची चमक तुम्ही बघू शकता, केस वगैरे सगळे चमक चांगली राहते लॅक्टेशनमुळे. आणि जे गाभण राहण्याच्या तक्रार होत्या पहिले आपल्याला, जे पेंड पेंड वापरत होतो आपण त्याच्यात तक्रार यायच्या ती बंद झाली जवळजवळ.
लॅक्टेशन माझावर व्यवस्थित येऊन लागतायत लक्षात लगे. तेव्हा रिपीटचा प्रॉब्लेम खूप होता आणि गाय माझ्यावरच येत नव्हत्या, चार चार महिने माझं दावत नव्हत्या, मुख्य माज दावायच्या. आता कसं सोट बेट हे करून ओकेमध्ये माझ दावून काय एका बारीतच आपल्या आता प्रत्येक ज्यावेळेस आपण वापरलं तेव्हापासून आता आजच चेक केलेत पाच गाय आपल्या गोट्यावर, पाचच्या पाचशे गाभण निघालेले आहेत का लॅक्टेशनवर. दुधात पण फरक आहे ना, कारण आपलं पहिलं ज्यावेळेस दूध होतं शंभरच्या आसपास होतं, परंतु कसं आहे कधी एक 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 लिटरचा तरी वाढ आहे, शंभर ग्रॅम जर दिला आपण तर एक लिटरची वाढ शंभर टक्के देते गाय. क्लोजअप वापरल्यावर कसं होतं आहे, गायच्या व्यवस्थित रित्या हे गायच्या हे होते, डिलिव्हरी होते गायची, वार व्यवस्थित दोन चार दोन ते चार तासाच्या दरम्यान वार पडून जातोय, काही प्रॉब्लेम येत नाही काय नाही. आणि गायचं मेन म्हणजे कासाची जी ठेवण आहे त्याच्यात चांगलं डेव्हलपिंग होते, दुधाला पण फरक देतोय गाय. जर क्लोजअप आपण मागल्या वेताला वीस लिटर देत असली तर शंभर टक्के बावीस चोवीस पत्र जाते. काजची कसं सडांची रचना वगैरे जर अशी आपली खालीवर असेल तर एक लेवल चारी सड वगैरे येत आहे. जरी mastitis मागल्या येताल वेताला झाला असेल तरी पण कवरअप करते चांगलं. पूर्ण आपलं म्हणजे जे दुधाचे शिरा वगैरे मोर्चे असते ना वेन्स, ते पण चांगल्या अशा ॲक्टिव्ह दिसत आहेत, नाही तर आपल्या पहिल्या वेताला दिसत नाहीत. आता आपण चालू केले एकाला तर चांगला रिझल्ट आहे त्या क्लोजअपचा. तेव्हा म्हणजे कसं व्हायचं मग ते प तसंच व्हायचं. आता हे आमचे वडील करायची पहिली सात आठ सात आठ लिटरच्या अशा गायी राहायच्या, त्याला काही नव्हतं, काय देत नव्हते. त्यामुळे आता ही गाय आहे आमची पस्तीस तीस पस्तीस लिटर दूध देते, तिला वापरतोय आपण, तिला वापरले सर्व प्रोडक्ट आपण वापरतोय वेट्रिनाचे. चांगले प्रोडक्ट आहेत, मी तर सल्ला देईन की वापरा तुम्ही जरूर हे प्रोडक्ट, सर्व प्रोडक्ट वापरा. असे नाही की फक्त लॅक्टेशन वापरा, BoviGro वापरा. जर कालवड बनवायची तर BoviGro प्रश्न ते हिपक्रोपर्यंत ते क्लोजअपपर्यंत तुम्हाला जावं लागेल, तरच ती कालवड तुम्हाला चांगली दिसते.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. BoviGro, बेस्टकाफ आणि HeifGro सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेतं देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते.
गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.